आंदोलक होते सोमनाथ सूर्यवंशी, त्यांना न्याय मिळावा यासाठी आज पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. पुण्यातल्या लाल महालाच्या बाहेर आज सर्व पक्षीय, सर्व धर्मीय असा हा मोर्चा निघाला. तुम्ही बघताय या ठिकाणी जोरात घोषणाबाजी चालू आहे. अजून मोर्चा सुरूही झालेला नाहीये, मात्र हजारोंच्या संख्येने या ठिकाणी सगळे बांधव जे आहेत तो न्याय मागण्यासाठी इथे दाखल झालेले पाहायला मिळतं. आपण बघतोय ना जात पर ना धर्म पर वार करेंगे दहशत पर असं लिहिलेले पोस्टर घेऊन त्याचबरोबर धनंजय मुंडे गो बॅक असं म्हणताना इथले सगळे हे जे आंदोलक आहेत ते बघायला मिळत आहेत. आपण या आंदोलकांशी थेट संवाद साधणार आहोत. ताई, आंदोलन करताय, कुठून आलाय तुम्ही, काय मागणी आहे?
आम्ही रत्नागिरीवरून आलेलो आहोत. इथे शिक्षणासाठी पुण्यामध्ये असतो. जे आरोपी आहेत ते आता पुण्यामध्ये सापडलेले आहेत. पुणे विद्येचा माहेरघर आहे की गुंडांचा माहेरघर आहे, आरोपींचा माहेरघर आहे, असा प्रश्न मनाला भासवतोय. एक मुलगी म्हणून इथे दहशतीचं वातावरण आहे. हेच वातावरण आम्हाला सहन करावं लागणार आहे का, हा प्रश्न माझा प्रशासनाला आहे. आरोपींवरती ईडीची चौकशी व्हावी ही आमची मुख्य मागणी आहे. त्यांना फाशी झाली पाहिजे. पोलीस प्रशासनाला त्याला फाशी देण्याचं जमत नसेल, आमच्या माणसाला जसा ठेचून ठेचून त्यांनी हाल हाल करून मारला तसा तुम्हा तुम्हाला सुद्धा मारणार आम्ही. आमचा समाज आहे तो कुठल्याही आरक्षणाचा कुबड्या न वापरता वरती आलेला समाज आहे. मराठ्यांची पोरं पोरी तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाही, तुम्ही हवा तसा अन्याय करू शकत नाहीत. आज एक एका आईने तिचा मुलगा गमावलेला आहे, पत्नीने तिचा पती गमावला आहे. वैभवीताई माझ्यासारखीच एक मुलगी आहे, मी तिचं दुःख समजू शकते. तिने तिचा बाप गमावलेला आहे. पोलीस प्रशासनाला योग्य ती कारवाई करता येत नसेल, पुन्हा एकदा सांगते, मराठ्यांना फ्री हँड द्या. इथंच लाल महालाच्या चौकातच धन्या मुंडे तुला ठेचून मारणार. जय शिवराय.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा आलेलात, कुठून आलात, किती जण आलेले?
मी पुण्यातलीच आहे आणि आमच्याबरोबर बाकीचे सोलापूर जिल्हा वगैरे पण तिथून पण त्या गावातले तालुक्यातली बरीच मंडळी आलेली आहे, बांधव आहेत आपले समाज बांधव आणि सर्व धर्माचे, सर्व जातीय, सर्व संघटनांना आपण ज्याप्रमाणे आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे सर्व जनता, बंधू भगिनी सर्वजण उपस्थित इथे राहिलेले आहेत आणि मागणी एकच आहे की न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
एक आरोपी सोडला तर बाकीचे सगळे आरोपी या प्रकरणामधले अटकेत आहेत, तरी सुद्धा आज तुम्हाला मोर्चासाठी रस्त्यावर का उतरावं लागतं?
आता मला सांगा, जर प्रशासन एवढं दिवस काम करत असतं, आज महिना नसता झाला आणि महिना होऊन आज देवेंद्र फडणवीसला आमची एकच इच्छा आहे की तुम्ही गृहमंत्री आहात आणि तुम्ही पहिला त्या धन्या मुंड्याचा राजीनामा घ्या आणि त्याच्यानंतर फास्ट ट्रॅकवर हा हा निकाल लावून यांना सगळ्यांना फाशी झालीच पाहिजे. जोपर्यंत यांना फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही कायम रस्त्यावरच अशा पद्धतीने उतरत राहणार आहोत.
याचं उत्तर मी देतो, या प्रश्नाचं उत्तर मी देतो. मॅडम, बीड जिल्ह्यातल्या तुम्ही पाच वर्षाच्या शेंबड्या पोरांना जरी विचारलं ना कुठल्याही समाजाच्या की बीड जिल्ह्यात न्याय मिळू शकतो का, तर त्याचं उत्तर मिळेल तुम्हाला नाही, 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 नाही. त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की पोलीस प्रशासन किंवा जिल्हा सगळं प्रशासन हे कम्प्लिटली धनंजय मुंडेच्या ताब्यात आहे आणि धनंजय मुंडे मंत्री असूपर्यंत इथं न्याय मिळू शकत नाही. दुसरी गोष्ट, देशमुख आपले संतोष देशमुखांचे बंधू हे पोलीस स्टेशनला जातो, तांदळे नावाचा इसम देश पीडिताच्या घरच्यांना धमकी देतो आणि पोलीस तिथं बगळ्याची भूमिका घेतात आणि ह्या बीड जिल्ह्यात आम्हाला न्याय मिळणार आहे. आमचा संतोष देशमुख सरपंच इतका निर्घृणपणे त्याचा मारलं गेलं, तीनशे ते साडेतीनशे ठोके त्याच्या अंगावर पडले, अडीच लिटर रक्त त्याच्या इथं साठलं आणि त्या बीड जिल्ह्यात आम्हाला न्याय मिळू शकत नाही. त्याच्यामुळे आमची तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून एक प्रमुख मागणी आहे शासनाला किंवा devendrafadnaviसांना. फडणवीस साहेब, मी देखील एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण माझी मागणी तुम्हाला ही आहे की हा जो निकाल आहे किंवा सीबीआय चौकशी, एसआयटी ही तुम्ही स्थापन केली, न्यायालयीन चौकशी मान्य आहे, आदर आहे, ही दुसऱ्या जिल्ह्यात म्हणजे पुणे जिल्ह्यात चालवा तर ती पारदर्शकपणे चालू शकते. बीड जिल्ह्यात पारदर्शी कारभार चालत नाही. हा फक्त म्हणायला होतो. इंग्रजाच्या काळात देखील इतका दहशतवाद किंवा ह्या जुलामी नव्हतं. इंग्रज तरी थोडं मारायचे, चार ठोके मारायचे. धनंजय मुंडे साहेब तीनशे पन्नास ठोके मारले तुमच्या पोरांनी आणि तुम्ही आम्हाला विचारता का? आणि तुम्ही चष्मा घालून असं असं बोट करून आम्हाला न्याय मागणार आहेत का? मुख्यमंत्री साहेब, आम्हाला न्याय तुमच्याकडनं माफक अपेक्षा आहे न्यायाची. हा कोर्टातला खटला पुणे जिल्ह्यात चालवा आणि अद्याप देखील एक आरोपी फरार आहे आणि पुण्याचं नाव देखील या लोकांनी खराब केलंय. पुण्यात हे आरोपी बाणेर आणि पाषाण याच भागात लपलेले होते. पा, बाणेर भागात कुणाचे घरं आहेत किंवा हॉस्पिटल कुणाचे आहेत, एफ सी रोडला, मॉडर्न कॉलेज रोडला कुणाचा बंगला आहे? धनंजय मुंडे साहेब, हे आम्ही तुम्हाला येऊन सांगायचं का? वेळ द्या, येतो आणि छाती ठोकपणे तुमच्या कानावर घालतो. आता घाबरायची भूमिका आणि दहशतवाद सोडून द्या. धनंजय मुंडे साहेब मंत्री असले तर गेले कोलत.
नक्कीच आपण बघतोय जन आक्रोश मोर्चा आहे आणि आक्रोश मोर्चाच्या सुरुवातीपासून पाहायला मिळतोय. काय तुम्ही आता एकंदरीत मागणी करताय? पुण्याचे आहात तुम्ही, पुणेकर आहात, अनेक अनेक वर्षांपासून तुम्ही पुण्यात राहताय. पुण्यात अतिशय म्हणजे आपण बघतोय की पुण्यात तर गुन्हेगारी वाढतीच आहे, मात्र आता बाहेरचे गुन्हेगार पण येऊन पुण्यातच राहतात.
पुण्या पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढत नव्हती. पुण्यातली गुन्हेगारी पुणे शहरातले लोक आटोक्यात आणत होते, पण आता हे बीड परळ परभणीवरनं येणारी लोक आज इथं गुन्हेगारी वाढवतात आणि तेही अशा उच्च भ्रू सोसायटीमध्ये राहून प्रचंड दहशतवाद करतात. याला जी ताकद लागती तो आका आहे आणि त्याही आकाच्या पुढचा आका जो धनंजय मुंडे, त्यांनी यांना इथं पाठबळ दिलं, खायला पैसा दिला, जात पात न मानता यांनी निर्घृण हत्या आमच्या संतोषची केली आणि त्याचबरोबर परभणीच्या भावाचीही केली. अशा पद्धतीची जी गुन्हेगारी आहे ही निश्चितपणे ह्याला फक्त हिटलरशाहीच म्हणतात, कारण अशी गुन्हेगारी कधी पुण्यात नव्हती. पुण्यात देखील मोठमोठे गुन्हेगार होऊन गेले, पण असे गुन्हेगार बाहेरून येतात आणि ते इथून सर्व हजर होतात. हजर होणं म्हणजे काय, तीस दिवसा पंचवीस दिवसाचा यांना जो वेळ मिळाला ते पुरावे नष्ट करण्यासाठी यांनी घालवलेत. माझी अतिशय जागरूकपणे मी बोलतोय की जर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीमध्ये जातीने गृहमंत्री या नात्याने लक्ष जर घातलं नाही तर याचा उद्रेक महाराष्ट्रभर होईल आणि जी कोपर्डीची घटना झाल्यानंतर आम्हाला अठ्ठावन्न मोर्चे काढावे लागतील. इथे आम्ही पुणे शहरातच नाही अख्खा महाराष्ट्र पिंजून काढून एकशे अठ्ठावन्न मोर्चे काढू आणि सरकारला निश्चितपणे त्या गोष्टीचं भान राहिला पाहिजे की त्यांनी ताबडतोब धनंजय मुंडेंची राजीनामा घ्यावा आणि नुसता राजीनामा घ्यावा नाही तर त्यांना सह आरोपी करावं, कारण याचा मास्टर माइंड ज्या आकासोबत होता त्याचा हा आका आहे आणि अशा आका जर महाराष्ट्रात तयार झाले तर प्रत्येक जिल्ह्यात ही गोष्ट होईल. तर ही गोष्ट कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे. पुण्यासारख्या सुसंस्कृत ह्या पुण्यामध्ये विद्येच्या माहेर घरात असे जर घटना घडत असतील तर या पुणेकर कधी शक्य होणार नाही आणि पुणेकर याला माफ करणार नाही. यांची जागा यांना दाखवून दिल्या जाईल. आमची पूर्णपणे मागणी आहे की धनंजय मुंडेंचा ताबडतोब राजीनामा घ्यावा. त्यांना कॅबिनेट मंत्रीपद जे दिलेलं आहे त्या कॅबिनेट मंत्रीमध्ये ते प्रशासकाला, पोलिसांना आदेश देऊ शकतात आणि असे आदेश जर झाले त्यामुळेच तेवीस दिवस राहिल्यानंतर देखील हा आका पुण्यात येऊन हजर झाला. आतापर्यंत सामान्यातला सामान्य गुन्हेगार रस्त्यावर असेल तर त्याला मुसक्या बांधून पोलीस आणतात आणि तेवीस दिवस माहिती असताना देखील पोलिसांनी नाही. आता पोलिसांवर आणि गृह मंत्रालयावर देखील आमची शंका उपस्थित होती की ह्याच्या मागे मोठ्या आकाची ताकद आहे का? तर माझी परत तुमच्या माध्यमातून नम्र विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडे सारख्या माणसाला की जो वैजनाथ परळी म्हणा, बीड म्हणा, या सगळ्या भागामध्ये जे दहशत पसरवली आणि स्वतः अतिशय मी सज्जन असल्याचा आव आणतात, आज अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय. जर ते गुन्हेगार नसते तर महाराष्ट्र पेटला नसता. आज एखाद्या समाजाबद्दल तुम्ही बोलताय, हा संतोष मराठा समाजाचा आहे, परंतु आंबेडकरी अनुयायी जो आहे तर त्याचं काय? तुम्ही आज पुणेकर हा कुठल्याही समाजासाठी काम करत नाही, तो बहुजन समाजासाठी काम करतो आणि बहुजन समाजाच्या हितासाठी गुन्हेगारांना फाशी मिळायला पाहिजे याच्यासाठी या पुणे शहरातला आक्रोश मोर्चा आम्ही काढलाय आणि हा आक्रोश मोर्चा इथपर्यंतच थांबणार नाही. जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
का धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नसतील असं वाटतं?
हा, राजीनामा का घेत नाहीये तुम्ही? हा प्रश्न आम्हालाच विचारताय. अहो काय चाललंय का? पुणे हे संस्कृत शहर आहे, सुसंस्कृत लोकांचे आहे. हा, त्याच्यानंतर तुम्ही आज तुम त्यांच्या मारेकऱ्यांना बाणेर सारख्या शहरामध्ये ठेवताय. जो डॉक्टर होता त्या डॉक्टराचं देखील का नाही नाव समोर आहे? हा, ज्या डॉक्टरांनी त्यांना एवढ्या सुविधा दिल्या, एवढ्या त्यांना लपून छान त्यांना केलं, ते डॉक्टर कुठे आहेत? त्यांची नावं पुढे का नाही? मला माध्यमातून हे विचारायचं आहे. आम्ही या पुणे शहरात राहतो, हे काही सर्व जात म्हणजे काही आमच्या जातीसाठी आम्ही करत नाही. या इथं जे एवढी लोक आलेले आहेत, सर्व जातींचे लोक आलेले आहेत. आमची मागणी अशी की हा ही केस फास्ट ट्रॅकवर गेली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकवरनं मारेकऱ्यांना शिक्षा नसून तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जे कोणी लोक आहेत या लोकांचे सगळ्यांची समोर नावं आली पाहिजे. ज्या डॉक्टरांनी त्यांना तिथे शरण दिलेलं आहे ती डॉक्टर देखील कोण आहेत त्यांची सुद्धा या माध्यमातून नावं समोर आली पाहिजे. बस एवढेच.
तू कुठून आलीयस?
पुणे इथंच आहे, मी पुण्यातच राहतो.
काय आता तू हातात पोस्टर घेऊन आलीयस, काय मागणी आहे तुझी?
आमच्या भावाला, आमच्या दादाला, आमच्या संतोष दादाला, आमच्या अं, सोमनाथ दादाला आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. अं, फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. आतापर्यंत अन्याय लय सहन केला, पण आता नाही करणार. आम्ही मराठ्यांच्या अवलाद आहे. जर का सापडला ना, जस्ट ठुकून काढायचं.
नक्कीच आपण बघतोय या मोर्चामध्ये लहान मुलं सुद्धा आहेत, ती सुद्धा इतक्याच आक्रमकपणे आपल्या भूमिका मांडताना पाहायला मिळत आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही आणि आता हे जे काही चालू आहे, खरं तर आठ सात पैकी सहा आरोपी अटकेत आहेत, एकच आरोपी आता सध्या बाहेर आहे, मात्र तरी सुद्धा इतका मोठा मोर्चा का करावा लागतो?
मोर्चा करावा लागतोय कारण की आमच्या लक्षात आलेलं आहे की हे जे काय चालू आहे यांचं तरी कुठेतरी फसवाफसवी चालू आहे. म्हणजे याच्यातला जो मुख्य प्लॅनर आहे, तुम्ही फक्त हाताला आता शिक्षा देऊन उपयोग नाही, तर त्याच्या पाठीमागच्या डोक्याला शिक्षा देण्याची गरज आहे. हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे.
कोणाचं डोकं?
कारण की जर तुम्ही घटनाक्रम बघितला तर हा जो वाल्मिक कराड गुंड आहे त्यांना अखंड त्या परळी तालुक्यामध्ये आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आपली दहशत निर्माण केलेली आहे. मस्साजोग गाव होतं ज्याचे संतोषांना सरपंच होते, एवढे कर्तव्यदक्ष सरपंच लोक तीन तीन टर्म निवडून देतात. म्हणजे तुम्ही समजून घ्या, एखादा माणूस जर सरपंच झाला तर पाच वर्षात त्याचं काय गाडी गाडी घोडा बंगला म्हणजे किती संपत्ती कमवते. पण सरपंच संतोषांना देशमुख हे तीन टर्म सरपंच असून एका पत्र्याच्या शेडमध्ये राहतो, एवढा प्रामाणिक माणूस. त्या मस्साजोग गावामध्ये एका ह्याची कंपनी होती, आपल्या ह्याची कंपनी पवनचक्क्याची कंपनी होती. त्या पवनचक्कीच्या कंपनीमध्ये हा वाल्मिक कराड गुंड घेऊन खंडणी मागायला गेलता. तिथं असणारे एका आंबेडकरी समाजाच्या वॉचमनला त्यांनी मारहाण केली. त्या वॉचमननं आपलं काम केलं, अडवलं म्हणून यांना. तर एका सरपंचाच्या नात्यानं, एका लोकप्रतिनिधीच्या नात्यानं आणि जो मराठा समाज या समाजात कायमच एका मोठ्या भावाची भूमिका निभावत आलाय, तर एका मोठ्या भावाच्या भूमिकेतून त्या वॉचमनला का मारलं म्हणून संतोषांना जाब विचारायला गेले तर त्या गोष्टीचा राग मनात ठेवून की हा आम्हाला कसा जाब विचारतोय, हा राग मनात ठेवून यांनी पोलिसांच्या मदतीनं, मी तर खूप गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे वक्तव्य करताय की पोलिसांच्या मदतीनं, प्रशासनाच्या मदतीनं यांनी प्लॅन करून संतोष यांना किडनॅप केलं आणि एवढ्या निर्दयपणे त्यांची हत्या केली की आता मी कॅमेऱ्यासमोर सांगू सुद्धा शकत नाही. त्यांच्या जवळजवळ संपूर्ण अंगावर, अंगाचा एक इंच सुद्धा असा भाग नव्हता जिथे त्यांनी चटके दिले नव्हते. डोळ्यातून पाणी आलं म्हणून त्यांनी डोळे जाळले, म्हणजे कुठल्या लेवलची क्रूरता आहे तुम्ही समजून घ्या. आणि त्याच्या पुढची गोष्ट की त्यांनी प्राण सोडताना पाणी मागितलं म्हणून त्यावेळी त्या आरोपींनी काय केलं आपल्या सर्वांना आता कानावर आलं असेल त्यावेळी त्यांनी काय केलं ते, तर एवढ्या निर्दयपणे एका राक्षसी प्रवृत्तीने एवढ्या क्रूरपणे मानवतेला काळीम फासणारी हत्या झाली. पण त्यानंतर केलं काय तर बा एक तर पहिली गोष्ट गुन्हा दाखल करायलाच तीन दिवस लावले, त्यानंतर यांचे सगळे आरोपी फरार. पोलिसांनी जर मनात आणलंय, मी स्वतः कायद्याचा विद्यार्थी आहे, तर चार तासात आरोपींना उचलता येते. आता सगळे सीडीआर असतात, सगळे लोकेशन असतात, पण यांनी बावीस दिवस लावले फरार आरोपींना उचलायला. त्यानंतर मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड आहे तो काय तर उपकार केल्यागत पोलिसांच्यावर आणि सरकारवर.
पण वाल्मिक कराडवर अजूनही तीनशे दोनशे गुन्ह्यामध्ये
हा मग तो तोच तर म्हणणं आहे, मी जे मुद्दा आहे, मी जे पहिल्यांदा म्हणलं की कुठेतरी फार्स केला जातोय चौकशीचा, त्याला खंडणीच्या गुन्ह्यात म्हणजे खंडणीचा गुन्हा फक्त त्याला खुनाच्या गुन्ह्यातनं वाचवण्यासाठी उभा केलेला आहे. आमची तीच या ठिकाणी प्रमुख मागणी आहे की एकशे एक बीएनएस आणि एकशे तीन बीएनएस याच्या अंतर्गत वाल्मिक कराडला आत घ्यावं, त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि मग त्याला सीआयडीच्या मार्फत तो खटला चालवावा, त्याच्यावर लवकरात लवकर चौकशी करून चार्जशीट फाईल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हे चालवून, कारण की आम्ही सोडणार नाही, आमचं लक्ष आहे आता. आता तुम्ही काही करा, आम्ही ह्यो जोपर्यंत मुद्दा जोपर्यंत त्या आरोपींना संतोष भाऊंच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवत नाही तोपर्यंत या अखंड महाराष्ट्रातला नाही अखंड भारतातला समाज, फक्त मराठाच नव्हे तर जो कोणी सुज्ञ समाज आहे, लॉ अबायडिंग सिटीजन आहे, कायद्याला पाळणारा माणूस आहे, ज्याला न्यायाची चाड आहे आणि अन्यायाची चीड आहे, तो प्रत्येक व्यक्ती या विरोधात आवाज उठवल्याशिवाय आता शांत बसणार नाही.
आजचा हा मोर्चा पुण्यामध्ये होतोय. पुण्यात पुणेकरांचा सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या मोर्चाला लागलेला पाहायला मिळतोय. अजून तर मोर्चा सुरू व्हायचा तोपर्यंतच हजारोंच्या संख्येने लाल महालच्या बाहेर हे सगळे नागरिक जमा झालेले पाहायला मिळतात. आणखीन काही नागरिकांशी बोलणार आहोत. महिला म्हणून या सगळ्या भूमिकेकडे, या सगळ्या घटनेकडे बघताना तुमची भूमिका काय?
संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या संदर्भात आज समाज, पुणेकर, महाराष्ट्रातील जनता रस्त्यावर उतरलेली आहे. का उतरलेली आहे? हा कुठल्या जातीपातीचा नसून हा माणुसकीचा मोर्चा. इथे सर्वपक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय आज समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि पुणेकर म्हणून विशेष सांगायचं म्हणजे आज सर्व आरोपी पुण्यामध्ये सापडत आहेत. हे काय ठरवून चाललेलं आहे का? हे स्क्रिप्टेड प्लॅन आहे का? पुण्याचं नाव का बदनाम करण्यात येत आहे? आणि पुण्याचे पोलीस काय करत आहे? आज एवढे जर आरोपी पुण्यामध्ये सापडत आहे तर पुणेकरांचे पोलीस प्रशासन हे काय झोपी गेलेलं आहे का? यांना कुठला वरदहस्त आहे का? याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजेत. आज कुठल्याही यांना जे काही कुणी पाठीशी घालत आहेत, कोण आका असतील, कोण बाका असतील, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजेत. आणि सर्व वरिष्ठ नेते, गृहमंत्री असोत, पालकमंत्री असोत, यांनी कुठेही येऊन समोर अजून वक्तव्य केलेले नाहीये. आज समाजाचा खूप मोठा आक्रोश समाजात तयार झालेला आहे आणि याच्यातून खूप मोठा चुकीचा संदेश समाजात गेलेला आहे. समाज रस्त्यावर उतरला, आज समाज सुरक्षित नाहीये. बीड सारखा बीडचा बिहार केला, बिहार केला, बीडच्या जनतेवर काय, संतोष देशमुखच्या असो, सूर्यवंशीच्या असो, कुटुंबावर काय ते दहशतीखाली जगत आहेत.
तिथे न्याय कधी मिळणार? जर ह्या लोकांना एवढं समाज पाठीशी उतरून जर न्याय मिळत नसेल तर सामान्य लोकांचं काय? आज न्याय मिळू शकत नाही ही भावना प्रत्येकाच्या मनात तयार झालेली आहे. आज एवढे मोठे युवक, युवती, ज्येष्ठ, म्हातारे सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. कशासाठी उतरलेले आहेत? या समाजाने कायम रस्त्यावरच राहायचं आहे का आणि बाकीच्यांनी आपल्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत का? तर याची सुद्धा वरिष्ठांनी, माझी सर्व वरिष्ठ नेत्यांना, गृहमंत्री असोत, मुख्यमंत्री असोत, पालकमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, त्यांना नम्र विनंती आहे की दादा तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष घाला. खूप मोठा अतिरेक अख्ख्या महाराष्ट्रभर भडकवला जाणार आहे आणि हे मुद्दाम ठरवून केलं जात आहे का? याच्यात समाजाचा आणखी कुणाचा बळी जाता कामा नये याची दखल घ्यावी. आणि पुण्यामध्ये पुण्याचं नाव बदनाम करण्यासाठी जे षडयंत्र रचल्या जात आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी आणि आज बालेवाडीमध्ये सुद्धा सापडले. तो कराड सीआयडीच्या ऑफिसमध्ये जातो काय, ती गाडी त्याच्यामध्ये दाखवली जाते काय, ती पोलिसांच्या ताफ्यात असती काय, हे सर्व काय चाललेलं आहे. हे सामान्य लोकांचं काम नाहीये, वरिष्ठांचा वरद असल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही. तेव्हा याच्या समाज जो आक्रोश करत आहे त्या समाजाच्या आक्रोशाची दखल गृहमंत्री, पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी जरूर घ्यावी.
इतका गंभीर गुन्हा असूनही इतका वेळ का लागतोय सर?
सगळं सगळं प- पोलीस स्टेशनचा का- कारभार चालतो ते धनंजय मुंडेच्या का- हाताखाली, दबाव खाली.
दबाव खाली चाललाय, दबाव आहे पोलिसांवर, तपास यंत्रणेवर असं वाटतं?
आतापर्यंत तर शंभर टक्के वाटतं की दबाव आहे, कारण तपास जर तपासातली जर गती बघितली जर त- पोलिसांवरती दबाव नसता तर वाल्मिक कराड स्वतःच सीआयडीच्या ऑफिसला नसता आला. पोलिसांनी त्याला कुठं बी असेल, तो उज्जैन असेल, कुठं अ, पर पर राज्यात गेला होता, त्याला तिकडं त्याला गचुऱ्याला धरून आणला असतो पोलिसांनी.
बरं, वाल्मिक कराड का स्वतःहून सरेंडर झाला असेल असं वाटतं?
वाल्मिक कराडला हे काय सांगतोय का तुम्हाला, बीड जिल्ह्यातलं प्रशासन आणि बीड जिल्ह्यातले जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांचे हे स्क्रिप्टेड आहे सगळं टोटली, की वीस बावीस दिवसा बाहेर राहून टोटली प्लॅन करून स्वतःला अ, फक्त खंडणीच्या गुन्ह्यात अ, कलम टाकून की जेणेकरून लवकर परत त्याला अ, जामीन मिळू शकतो, असं हे स्क्रिप्टेड करून सगळं केलेलं आहे. त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही संघटित गुन्हेगारी आहे. हे स- जे ज्या ज्या लो- का- गुन्हेगारांनी हे कृत्य केले हे सगळे वाल्मिक कराडचे आणि पर्यायाने धनंजय मुंडेचे कार्यकर्ते ते हे त्यांच्या आशीर्वादाच्या शिवाय हे करूच शकत नाहीत. आणि बीड जिल्ह्यातली बिंदू नामावली जी पायदळी तुडवली आहे, खालच्या शिपायापासून जर कलेक्टर पर्यंत जर वंजारी समाजातला जर तिथं अधिकारी असेल तर कायदा जर राहणार कसा, राहणार कसा कायदा?
बरं, आता काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे की धनंजय मुंडेंनी प्रथम दर्शनी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि इथून पुढे जर अं, बीड जिल्ह्यातले जर सगळ्या अधिकाऱ्यांची जर तडकाफडकी जर राज्यातल्या कानाकोपऱ्यात जर बदल्या जर करता येत नसेल तर तुम्ही तो खटला सीआयडीचा मुख्यालय पुण्यात आहे, तो खटला पुण्यामध्ये चालवावा, ही आमची मुख्य मागणी आहे.
नक्कीच आपण बघतोय की मोठ्या संख्येने सगळेच बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत. सर्व धर्मीय सर्व पक्षीय मोर्चा आहे, कुठल्याही पक्षाचे झेंडे नाहीयेत इथे, झेंडे आहेत ते फक्त माणुसकीचे झेंडे पाहायला मिळतात. पोस्टर्स हातात घेऊन तरुणाई मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळतेय. जर तुम्हाला आरोपींना शिक्षा देणं जमत नसेल तर आमच्या हातात द्या, आम्ही त्यांना भर चौकात शिक्षा द्यायला सक्षम आहोत असं सांगताना हे सगळे नागरिक जन आक्रोश करताना पाहायला मिळतात. त्यामुळे हा सगळा जो ऐतिहासिक असा मोर्चा आज पुण्यात निघतोय, या मोर्चाच्या नंतर सरकार नेमकं काय करतं, पोलीस प्रशासन आणि सगळ्याच तपास यंत्रणा आता तरी फास्ट कामाला लागणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.